तर नमस्कार मित्रांनो, दुसऱ्यांच्या मुलांना ह्यांना काय म्हणतात माहितीये का, तू दुसऱ्यांच्या नादी लागू नको, वाईट वळण लागते, काम करत जा, लवकर उठत जा, आंघोळ करत जा.
हा चांगली सवय की उलट चांगलं सांगते ती की.
पण त्यांना कोण सांगणार ह्याच त्या गँगचा बॉस आहे म्हणून.
हम्म हाय का अध्यक्ष मग मी?
हाय की मग त्याच मंडळाचा अध्यक्ष आहे तुम्ही, म्हणून सांगते जरा लवकर काम करायला शिका.
अगं मी लवकरच काम करतोय की.
तसलं नाही करणार. ग बसा. रोज घरचे ओरडते बाबा तसं करू नको तसं करू नको, पण नाही ऐकणार, कारण बॉसच आहे म्हणल्यावर कशाला ऐकतो.
अगं एवढं नाव ठेवत जाऊ नको अर्पिता तू तरी.
काय नाव ठेवलं मी
काय नाव ठेवलं म्हणजे?
मग? आणि परत काय म्हणायचं त्यांच्या पुढं, काय झालं ते अर्पितामुळे झालं, मी काय करते हो?
हो
उगं आता ते होते म्हणून मी गप बसले, आता सांगते तुम्हाला कसं आहे ते.
हा
तसं पण आता कोण नाही, तुम्हाला चांगलं धरून ठोकते का नाही बघा.
तसं काय करू नको अर्पिता. आपण काय करू माहिती आहे, तुझ्यासाठी स्पेशल चहा करतो मी गरमागरम, म्हणजे डोकं प्यायचं ना चहा?
चला मग. हम्म प्यायचंय चला,
चला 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 चहा पाजतो आमच्या अर्पिताला आता. गरम का गार?
पाणीच पाजा की.
गार पाजतो मग चालतंय.